पाचगाव और एक ऋतुराज पाटिल के नेतृत्व में पाचगाव का चेहरा मोहरा बदलने का काम हमारे विधायक ऋतुराज पाटील ने किया है. आणि म्हणून आज या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सगळे जमलेलो आहोत. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या राज्यामध्ये सगळेच जण विधानसभेच्या निवडणुकीची वाट बघत होते, कारण की जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या कुठल्याच निवडणुका गेल्या अडीच वर्षामध्ये झालेल्या नाहीत आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुका होतील का नाही अशी शंका लोकांना वाटत होती. परंतु तुमचं आमचं सुदैव की या निवडणुका लागल्या आणि आता या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला आपलं सरकार आणायचा हा निर्धार करता आला आणि ते आपलं सरकार महाविकास आघाडीचं या राज्यामध्ये आणण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत. मी आज जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये फिरतोय, लोकांचा प्रचंड उत्साह आहे, लोक वाट बघतायत कधी एकदा आम्ही मतदानापर्यंत जातोय, मतदान करतोय. कारण की गेल्या तीन वर्षामध्ये भाजपचं सरकार या राज्यामध्ये आलं. कसं आलं तुम्हाला माहीत आहे, आपण टी व्हीवर बघितलं, सुरत मार्गे गुवाहाटी, सुरत मार्गे गुवाहाटी, म्हणजे सकाळी आमदार भेटला, दुपारी सुरतमध्ये आणि रात्री गुवाहाटीला. सकाळी खासदार नाश्त्याला एक ठिकाणी, दुपारचं जेवण एक ठिकाणी आणि रात्रीचं जेवण गुवाहाटीला. असं चित्र महाराष्ट्रानं कधी बघितलं नव्हतं की आम्ही ज्या आमदारांना निवडून देतो, आम्ही ज्या आमच्या लोकांना मतं टाकतो, ती एका रात्रीत चाळीस चाळीस लोक फुटतात. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी उभा केलेला पक्ष फोडून घेऊन जातात, शरद पवार साहेबांनी उभा केलेला पक्ष रात्रीत जातात. मग नेमकं महाराष्ट्रातली जनता म्हणते विश्वास कुणावर ठेवायचा? जर आमचा आमदारच पळून जात असेल, आमचा खासदार पळून जात असेल, पक्ष फोडून भाजपची मंडळी या महाराष्ट्राचं जी काय एक इमेज आहे ती इमेज खराब करण्याचा प्रयत्न करत असतील, त्या व्यवस्थेमध्ये आम्ही विश्वास कुणावर ठेवायचा? कारण की आपण एक व्यवस्था स्वीकारलेली आहे. आमदार, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक अशी एक व्यवस्था आपण या समाजकारणामध्ये स्वीकारलेली आहे. आणि या व्यवस्थेमध्ये आज ही व्यवस्था करणारी जी आमच्याकडनं मतं घेतात ती जर कपडे बदलल्यासारखं पक्ष बदला लागली तर महाराष्ट्रातल्या जनतेनं कुणाकडे बघायचा असा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये होता.
आणि म्हणून आज ही निवडणूक महत्वाची आहे एवढ्यासाठीच की एका बाजूला अविश्वासाचं एक सरकार आहे, विश्वासघातकी सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, उद्धव ठाकरे साहेब आणि पवार साहेबांच्या माध्यमातून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहोत, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. समाजामध्ये विश्वास महत्वाचा असतो. तुम्ही इथं बसणारे प्रत्येक जण त्याचा अनुभव घेता. आम्ही उसने पाच दहा हजार रुपये शेजारणीला देतो, स्टॅम्पवर लिहून घेत नाही. आता स्टॅम्पवर बी लिहिता येणार नाही, पाचशे रुपये झालाय. पूर्वी काय तर दिलं तर शंभर रुपयेवर लिहिता यायचं, आता तो बी पाचशे रुपयावर गेलाय. वर्षाला किमान दोन चार वेळा स्टॅम्प आम्हाला काही ना काही निमित्तानं घ्यायला लागतो, तो सुद्धा महाग करायचं काम या लोकांनी केलं. मी म्हणलं तसं शेजारणीला आम्ही दहा हजार दिले, वीस हजार दिले, नड असेल तर आम्ही लगेच देतो, नवऱ्याला न सांगता देतो, विश्वासानं देतो. आम्ही एकच असतं की ही मला परत करणार हा विश्वास असतो. आम्ही लिहून घेत नाही तिच्याकडनं की कधी देणार परत. आम्ही गावाला गेलो कुठल्या तर चार आठ दिवस गावाला जाणार असलो, घराला कुलूप लावणार असो तर आम्ही शेजारणीकडे दागिने देतो, तिला पेटीत घालून कशात तर घालून आणि सांगतो माझं घर बंद आहे, चुकून चोरी बिरी व्हायला नको, तुझ्याकडे दागिने ठेवतो. ते विश्वासावर या ठिकाणी ठेवतो. हा विश्वास आता समाजातला संपलेला आहे, कारण की आमदार फुटा लागले, भाज खासदार फुटा लागले आणि हे सगळं कोण करतंय? भाजप हा पक्ष या ठिकाणी करतो. हे सगळं देवेंद्र फडणवीस करतायत, भाजपचा हा पक्ष करतोय की या राज्यातलं एक अविश्वासाचं वातावरण आज समाजामध्ये निर्माण झालेलं आहे. आपण साधं मोटरसायकलवरनं कुठं गेलो, कुठंतरी मोटरसायकल लावली, आपली स्कूटर लावली, गडबडीत आत जाणार असलो तर तिथं शेजारी मोटरसायकलवर कोणतर माणूस असतो, त्याला आपण म्हणतो दादा दोन मिनिटात येतो, जरा लक्ष ठेवा. ते ओळखीचा नसतोय, आपल्या अनोळखी असतोय, तरी आपण त्याला का सांगतो? विश्वास. आता हाच विश्वास या समाजातला तुटलेला आहे, हाच विश्वास या समाजातला मोडलेला आहे आणि एक अविश्वासाचं वातावरण या राज्यामध्ये दुर्दैवानं त्या ठिकाणी निर्माण झाले. आणि म्हणून जनता म्हणून, सामान्य नागरिक म्हणून आपल्याला देखील समाधान वाटलं पाहिजे की मी ज्या आमदाराला निवडून देतो तो आमदार सुसंस्कृत आहे, तो आमदार कुठेही फुटत नाही, आमदार बाजूला जात नाही, एक विचारानं या ठिकाणी काम करतोय. आता तीस वर्ष झालं मी काँग्रेस पक्षामध्ये खंबीरपणे या ठिकाणी उभा आहे. दोन हजार चौदाला मला या ठिकाणी काय अडचणी आल्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु मी खचलो नाही, खंबीरपणे काँग्रेस बरोबर राहण्याचं काम केलं. कारण की शेवटी राजकारणात असू दे, समाजकारणात.
या राज्यामध्ये आणण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत. मी आज जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये फिरतोय, लोकांचा प्रचंड उत्साह आहे, लोक वाट बघतायत कधी एकदा आम्ही मतदानापर्यंत जातोय, मतदान करतोय. कारण की गेल्या तीन वर्षामध्ये भाजपचं सरकार या राज्यामध्ये आलं. कसं आलं तुम्हाला माहीत आहे, आपण टी व्हीवर बघितलं, सुरत मार्गे गुवाहाटी, सुरत मार्गे गुवाहाटी, म्हणजे सकाळी आमदार भेटला, दुपारी सुरतमध्ये आणि रात्री गुवाहाटीला. सकाळी खासदार नाश्त्याला एक ठिकाणी, दुपारचं जेवण एक ठिकाणी आणि रात्रीचं जेवण गुवाहाटीला. असं चित्र महाराष्ट्रानं कधी बघितलं नव्हतं की आम्ही ज्या आमदारांना निवडून देतो, आम्ही ज्या आमच्या लोकांना मतं टाकतो, ती एका रात्रीत चाळीस चाळीस लोक फुटतात. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी उभा केलेला पक्ष फोडून घेऊन जातात, शरद पवार साहेबांनी उभा केलेला पक्ष रात्रीत जातात. मग नेमकं महाराष्ट्रातली जनता म्हणते विश्वास कुणावर ठेवायचा? जर आमचा आमदारच पळून जात असेल, आमचा खासदार पळून जात असेल, पक्ष फोडून भाजपची मंडळी या महाराष्ट्राचं जी काय एक इमेज आहे ती इमेज खराब करण्याचा प्रयत्न करत असतील, त्या व्यवस्थेमध्ये आम्ही विश्वास कुणावर ठेवायचा? कारण की आपण एक व्यवस्था स्वीकारलेली आहे. आमदार, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक अशी एक व्यवस्था आपण या समाजकारणामध्ये स्वीकारलेली आहे. आणि या व्यवस्थेमध्ये आज ही व्यवस्था करणारी जी आमच्याकडनं मतं घेतात ती जर कपडे बदलल्यासारखं पक्ष बदला लागली तर महाराष्ट्रातल्या जनतेनं कुणाकडे बघायचा असा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये होता. आणि म्हणून आज ही निवडणूक महत्त्वाची आहे एवढ्यासाठीच की एका बाजूला अविश्वासाचं एक सरकार आहे, विश्वासघातकी सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, उद्धव ठाकरे साहेब आणि पवार साहेबांच्या माध्यमातून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहोत, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. समाजामध्ये विश्वास महत्त्वाचा असतो. तुम्ही इथं बसणारे प्रत्येक जण त्याचा अनुभव घेता. आम्ही उसने पाच दहा हजार रुपये शेजारणीला देतो, स्टॅम्पवर लिहून घेत नाही. आता स्टॅम्पवर बी लिहिता येणार नाही, पाचशे रुपये झालाय.
पूर्वी काय तर दिलं तर शंभर रुपयेवर लिहिता यायचं, आता तो बी पाचशे रुपयावर गेलाय. वर्षाला किमान दोन चार वेळा स्टॅम्प आम्हाला काही ना काही निमित्तानं घ्यायला लागतो, तो सुद्धा महाग करायचं काम या लोकांनी केलं. मी म्हणलं तसं शेजारणीला आम्ही दहा हजार दिले, वीस हजार दिले.
Kolhapur जिल्ह्याचे.
आयोजित आजची सभा, या सभेला उपस्थित ए I C C Congress पक्षाचे आमचे सेक्रेटरी आणि हरिद्वार जिल्ह्यातून aamdar म्हणून जे या ठिकाणी निवडून आलेले आहेत ते काझी निजामुद्दीन, गावच्या सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, वि-, विराज आणि सर्व व्यासपीठावर असणारे सगळे मान्यवर, कारण की शेवटचे दोन तीन दिवस राहिलेले आहेत आणि पुढं परत मुडशिंगीला मला शेवटची सभा करायची, आता निगव्याची सभा करून इथं आलो. काजी निजामुद्दीन जी उत्तराखंड से यहाँ पे आए हुए अपने निरीक्षक के लिए, उन्होंने बैठते ही पहले कहा कि इतनी महिलाएं देख के मैं खुश हो गया कि इतनी महिलाएं सभा में हैं. एवढा महिलांचा प्रतिसाद बघून ते म्हणले की अत्यंत एक चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. काजी जी, ये पाचगांव जो गांव है ये सबसे फास्टेस्ट डेवलपिंग गांव है. ये महाराष्ट्र में सबसे फास्टेस्ट अर्बनाइजेशन यहाँ पे हुआ, लोग ज़्यादा रहने के लिए यहाँ पे आए. और पिछले दस साल के पहले पाचगांव की एक अलग पहचान थी, लेकिन अब वो पहचान बदल के एक विकासात्मक पाचगांव, एक अच्छा पाचगांव और एक ऋतुराज पाटिल के नेतृत्व में पाचगांव का चेहरा मोहरा बदलने का काम हमारे विधायक ऋतुराज पाटिल ने किया है. आणि म्हणून आज या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सगळे जमलेलो आहोत. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या राज्यामध्ये सगळेच जण विधानसभेच्या निवडणुकीची वाट बघत होते, कारण की जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या कुठल्याच निवडणुका गेल्या अडीच वर्षामध्ये झालेल्या नाहीत आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुका होतील का नाही अशी शंका लोकांना वाटत होती. परंतु तुमचं आमचं सुदैव की या निवडणुका लागल्या आणि आता या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला आपलं सरकार आणायचा हा निर्धार करता आला आणि ते आपलं सरकार महाविकास आघाडीचं या राज्यामध्ये आणण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत. मी आज जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये फिरतोय, लोकांचा प्रचंड उत्साह आहे, लोक वाट बघतायत कधी एकदा आम्ही मतदानापर्यंत जातोय, मतदान करतोय. कारण की गेल्या तीन वर्षामध्ये भाजपचं सरकार या राज्यामध्ये आलं. कसं आलं तुम्हाला माहीत आहे, आपण टी व्हीवर बघितलं, सुरत मार्गे गुवाहाटी, सुरत मार्गे गुवाहाटी. म्हणजे सकाळी आमदार भेटला, दुपारी सुरतमध्ये आणि रात्री गुवाहाटीला. सकाळी खासदार नाश्त्याला एक ठिकाणी, दुपारचं जेवण एक ठिकाणी आणि रात्रीचं जेवण ग्रामपंचायत सदस्य वगैरे प्रवेश झाले. नेतृत्व चांगलं असेल, आपला आमदार जर सक्षम असेल, सुसंस्कृत असेल आणि आमदाराचा भाऊ महिलांच्या बद्दल काय वाईट बोलत नसेल, बरोबर ना? म्हणजे आमदार ऋतुराज पाटलांचे भाऊ महिलांच्या बद्दल काही बोलत नाहीत, असा आमदार आपल्याला पाहिजे. kolhapur च्या बाहेर तुम्ही ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये जाल.